नमस्कार मंडळी, मी Sudarshan Mhatre पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो Sudarshan Mhatre ब्लॉग जे आपल्या चॅनलवर. आज थेट स्वागत आहे लोणावळ्यातून. आपण लोणावळ्यातील एक गड, भक्कम किल्ला आहे जो लो lohagad म्हणून बोलले जातं. लो आता आपण आहोत, बघू शकता तुम्ही लोणावळ्यात आहोत. इथून वीस पंचवीस किलोमीटर आहे. चला तर आपण जाऊया आता थेट तुम्हाला भेटतो लोहगडाच्या पायथ्याशी. बाईक पार्क केले इथे, थेट गडाच्या पायथ्याशीच जायचा प्लॅन होता, परंतु हा व्ह्यू मला इथे दिसला मध्ये. बघू शकता, हा कॅमेऱ्यातून दिसतोय का मला माहिती. सह्याद्री नेहमी खुणावत असतो. बघू शकता काय व्ह्यू आहे. लोणावळ्यामध्ये छोटे छोटे शॉप्स आहेत, टिक्कीचे शॉप्स आहेत. बघू शकता पण काय व्ह्यू आहे. बघू शकता सह्याद्री नेहमी खुणावत असतो आपल्याला. सह्याद्रीची श्रीमंती पावसाळ्यात अजूनच सुंदर दिसतो, पण आपण आता हिवाळ्यात आलोय. आहा, वारा सुटलाय मस्तच. चला चला आता थोडी विश्रांती झाली, आता डायरेक्ट गडाच्या पायथ्याशीच जाऊ. मंडळी फायनली आपण गडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो होतो. आपण इथे बाईक पार्क केले, बघू शकता, वीस रुपये तिकडे त्याचं. इथून आपण आता गड एक्सप्लोअर करायला सुरुवात करणार आहोत. चला तर आपण सुरुवात करू. गड चढायची आता आपण सुरुवात केली. पाण्याची बॉटल घेतली बरोबर. दुपारी थोडा म्हणजे ताण लागेल. वर गेल्यावर आपण सर्व माहिती घेऊ. अर्धा तास लागणार आहे वर जायला. गडावर आत जाण्यासाठी तिकीट आहे पंचवीस रुपये. या काकाने आपल्याला दिले. बोर्ड्स लावलेले आहेत, पायऱ्यांचा वापर करा, यूज the steps. ज्या सूचना दिल्यात त्याचं तंतोतंत पालन करणं गरजेचं आहे. चला जाऊया पुढे. व्ह्यू बघू शकता.
पंधरा ते वीस मिनिटं चढाई केल्यानंतर आपला एक दरवाजा लागलाय, गणेश दरवाजा. त्याच्याबद्दल मी माहिती तुम्हाला सांगतो. हा लोहगडाचा सर्वात पहिला दरवाजा आहे, गणेश दरवाजा. याच्या उजव्या हा जो बुरुज दिसतोय, उजवा बुरुज आणि हा डावा बुरुज, या दोन्ही बुरुजांच्या खाली सावळे कुटुंबीय यांचा नरबळी देण्यात आलेला. हे बघा, गणपती बाप्पा ह्या साईडला आहे आणि त्या साईडला सुद्धा गणपती बाप्पाची मूर्ती आहे, म्हणून याला गणेश दरवाजा असं म्हणतात. गणेश दरवाजा हातच्या आतमध्ये आपण प्रवेश केलेला आहे. इथे बघू शकता तोफा, तोफा ही अर्धवट तुटलेली तोफ आहे. ही बघू शकता, ही तोट तुटलेली तोफ आहे, अर्धवट तुटलेली. हा जो भला मोठा दगड दिसतो ना, तो वरून कोसळून आलाय. बघू शकता पावसाळ्यात याची गड किल्ल्याची थोडीशी पडझड होते. सूचना सुद्धा दिलेली आहे इथे, वाचू शकता. चला पुढे जाऊ आता आपण. गणेश दरवाजाच्या वरती आलो ना आपण, तर इथून खाली एक वाट जाते. इथून आपण गेलो ना, बघू शकता टेहलनी बुरुज आहेत. इकडून थोडे पुढे गेलो ना आपण, तर शिवकालीन टॉयलेट्स आहेत. त्यावेळी सैनिकांना किंवा गडावरच्या माणसांना शौचासाठी असले शिवकालीन टॉयलेट्स तुम्हाला दाखवतो मी. हिवाळ्याचे दिवस आहेत आणि काय वातावरण आहे. हा, एक वाजलाय, पूर्ण थंड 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 वाटतंय. शिवकालीन टॉयलेट्स बघू शकता तुम्ही, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, प्रॉपर म्हणजे आता जसं असतं ना तसं आहे. आतमध्ये गेल्यानंतर दिसून येईल. हा बघा, लोहगडावरचे हे वैशिष्ट्य आहे. इथून चोरवाट आहे बाहेर जाण्याची. इथून आपण आता वर येतोय, ते आपण गेलेलो, आता वर चाललोय. बघू शकता महाराष्ट्रातील जर सुंदर किल्ले बघितले गेले ना तर त्यात lohagad याचं नाव येईल. राज आता आपण बसलेलो आहोत लोहगडाच्या दुसऱ्या दरवाजाच्या देवडीमध्ये, म्हणजेच नारायण दरवाजाच्या देवडीमध्ये. नारायण दरवाजा हा नाना फडणवीसांनी बांधलेला आणि या दरवाजाच्या खाली धान्य साठवण्यात येईल, धान्य साठवण्याचं कोठार इथे आहे. आता आपण आलेलो आहोत गडाच्या तिसऱ्या दरवा-, दरवाजाकडे, म्हणजे हनुमान दरवाजाकडे. बघू शकता बजरंगबलींच्या दोन मूर्ती इथे स्थापित केलेल्या आहेत, ही एक आणि एक. या दरवाजाला हनुमान दरवाजा असं नाव आहे. आणि आता आपण फायनली प्रवेश करणार आहोत मुख्य दरवाजातून गडावर. हा मुख्य दरवाजा आहे, बघू शकता. चला गडावर आलो ना की पहिली ही दर्गा दिसते. लोहगडावर ठिकठिकाणी असे बोर्ड्स लावलेले दिसतात बघा. लो किल्ले lohagad, घोड्याचा पागा, लक्ष्मी कुटी, दर्गा. दर्गा तर तुम्हाला समोर दिसते, बघू शकता ही दर्गा. आणि लोहगडाच्या त्यावेळचं म्हणजे शिवकालीन आणि त्याच्याही आदो अगोदरचं हे राजसदर आहे. इथे सदर भरली जात असे त्यावेळी. बघू शकता इथं बोर्ड सुद्धा लावला आहे, सभागृह सदर, सदरेचा हा त्यावेळचा भाग. सदरेवर गडावरची कामकाज होत असत, बघू शकता. तोफा सुद्धा इथे आहेत. दर्ग्याच्या डाव्या साईडला आपण थोडा आलो ना, ही दर्गा बघू शकतो आपण. डाव्या साईडला आपण आलो ती इथे धुसर दूरवर हे धरणाचं क्षेत्र दिसतंय आपल्याला. आणि हा पुढे इथे मला वाटत नाही तुम्हाला दिसत असेल, मी फ्रंट कॅमेऱ्याने दाखवेन. हा तुंग किल्ला दिसतोय आणि तो तिकडे दिसतोय तो तिकोना आहे. चला आपण बघूया. बघू शकता हा जो आहे हा हा तुंग आहे आणि हा इकडे दिसतोय हा तिकोना आहे. हा जो आहे स्पष्ट दिसत नाही पण तो तिकोना आहे. गडावरचं वातावरण बघू शकता आणि गडावर फडकणारा डौलाने फडकणारा हा भगवा, छत्रपती शिवाजी महाराजांची त्याच्यावर असणारी ही छबी.
हे बघा बोर्ड लावलेले आहेत, किल्ले lohagad, महादेव मंदिर, त्र्यंबक तलाव, सोलाकोनी तलाव, विंचूकडा. चला या वाटेने जायचं आपल्याला. गडावर आल्यावर प्रत्येक शिवप्रेमीसाठी हे सर्वात नयनरम्य दृश्य असेल, डवळाने फडकणारा भगवा. या भगव्यासाठी कितीतरी मावल्यांनी प्राणत्याग दिलाय या देशासाठी, महाराष्ट्र देशासाठी. महादेवाचं मंदिर आहे, बघू शकता. छोटंसं होतं नंदी, महादेव पिंडी, आता बघू शकता. हा मारुती रायाचं मंदिर आहे, बजरंगबली की जय. हर हर महादेव. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. हर हर महादेव. गडावरील महाशंभू महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर आणि ते त्र्यंबक तलाव बघितल्यानंतर आपण आता चाललो आहे लक्ष्मी कोटी इकडे. आता आपण या गडाचा थोडासा आपला मराठ्यांचा इतिहास समजून घेऊ. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सोळाशे सत्तावन्न रोजी हा गड हा गड lohagad स्वराज्यात आणला. त्याच्यानंतर सोळाशे पासष्ट रोजी पुरंदरचा तह झाला. त्यामध्ये महाराजांना तेवीस किल्ले दे द्यायला लागले मुघलांना, औरंगजेबाला. त्यात हा lohagad देण्यात आला. त्याच्यामध्ये मुघलांनासुद्धा या गडावर पाच वर्ष राज्य करण्याची संधी मिळाली. नंतर मराठ्यांनी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा हा गड स्वराज्यात घेतला सोळाशे सत्तर रोजी. ही बघा, ही जी दिसते दर्गा, दर्ग्याच्या इथे बोर्ड आहे. ही लक्ष्मी कोटी इथे दिले, घोड्याची पागा दर्गा. आता इथून रोड आहे, तिथे आपण पुढे जाणार आहोत लक्ष्मी कोटीला.
सन सोळाशे सत्तर या साली छत्रपती शिवाजी महाराजांनी lohagad पुन्हा स्वराज्यात आणला. त्याच्यानंतर संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांनी सतराशे तेराला कान्होजी आंग्रे यांना हा lohagad दिला. नंतर आंग्र्यांकडून तो पेशव्यांकडे आला. नंतर नाना फडणवीसांनी याची डागडुजी केली, बघू शकता. नंतर तो दुसऱ्या बाजीरावांकडून इंग्रजांकडे गेला. असा इतिहास आहे गडाचा. इथे आपण काहीतरी दिसतायत. ही जी वास्तू आहे ना, ही घोड्यांची पाग आहे. थांबा दाखवतो. घोड्यांची राहण्यासाठी जी घोड्यांची पागं होती ती इथेच होती, बघू शकता घोड्यांची पागा. आता आपण चाललोय लक्ष्मी कोठी. शिवाजी महाराजांनी सुरत हे मुघलांचं ठाणं लुटायचं ठरवलं आणि सुरत लुटलीसुद्धा. आणि पहिल्या सुरत लुटेवेळी जे मिळालेला जे खजिना होता तो लोहगडावर या इथेच लक्ष्मी कोठीत याच कोठीत ठेवण्यात आलेला. नेताजी पालकरांकडे ती जबाबदारी दिलेली. स त्यावेळी ते सरनोबत होते, हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती होते. पहिले सरसेनापती जर हिंदवी स्वराज्याचे कोण असेल तर नेताजी पालकर होते. त्यांच्याकडे त्या खजिन्याची म्हणजे ठेवण्याची जबाबदारी दिली होती. लोहगडावर त्यांनी याच ठिकाणी लो याच कोटीत लोहगडाच्या याच कोटीत तो खजिना ठेवला होता. त्या त्याचमुळे या कोठीला लक्ष्मी कोठी असं नाव पडलं पडलंय किंवा देण्यात आलेलं आहे. ही कोठी नुसती कोठी नसून, लक्ष्मी कोठी नसून मराठ्यांच्या पराक्रमाचं प्रतीक आहे. आपल्या पूर्वजांनी केलेलं पराक्रम, एक मुघली ठाण्यामध्ये जाऊन एक वैभवशाली सुरती सुरतेत जाऊन ती लुटून आणून इथे ठेवणं आणि त्याचा उपयोग गड किल्ले बांधण्यासाठी करणं आणि त्यातली एकही गोष्ट कोणत्याही मा मावळ्यांना मावळ्यांनी तिथ त्यातल्या कोणत्याही म्हणजे जो सोनं नाणं जे होते त्याला हात न लावता इथे आणून ठेवलेलं. त्याच्यानेच सिंधुदुर्ग जे छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ले बांधले याच लक्ष्मी कोठीत ठेवलेल्या खजिन्यावर बांधले. बघू शकता लक्ष्मी कोठी. लक्ष्मी कोठीच्या पुढून असा एक वाट जाते, बघू शकता तुम्ही. हा असे बाहेर पडलो आपण, तर इथून आलो आपण.
आता आपण वाट धरली आहे विंचूकड्याची. लोहगडावर विंचूकडा आहे, तो पाहायला चाललो आहे आपण. महादेवाच्या मंदिराच्या इथे पुन्हा आलेलो आहे आपण. बघू शकता महादेवाचं मंदिर आहे. सोळा कोण आहे त्याला, सिक्स्टीन अँगल्स. इथे सुद्धा एक हे आहे पाण्याचा स्रोत, जायला पायऱ्या सुद्धा आहेत. दूरवर जो दिसतोय तो विंचूकडा आहे, आपल्याला तिकडेच जायचं आहे. ही वाट आहे, ही वाट धरायची आहे. मध्ये आपल्याला हा सोळा कोणी तलाव दिसला म्हणून मी इथे थांबलो. स्थापत्यकलेचा अद्भुत नमुना आहे. दूरवर जो दिसतोय तुम्हाला विंचवासारखा, हा बघा, हा जो दिसतोय हा विंचूगड आहे. चला आपण जवळ जाऊन बघूया. आता बघा किती पाण्याची टाकी आहेत गडावर. मुबलक प्रमाणात पाणी गडावरील राहणाऱ्या माणसांसाठी राहावं यासाठी हे खणलेले आहेत. बघू शकता अजूनसुद्धा पाणी जशाच्या तसं अवेलेबल आहे इथे. व्ह्यू बघू शकता विंचूगडाचा सुद्धा. फायनली आपण पोचलेलो आहोत विंचूगडा. चला आता आपण विंचूगडाला जाऊयात. आपण हा कोणताही सपोर्ट नसणारा टप्पा आपण आता उतरला. शूट करता आला नाही मला, मोबाईल खिशात ठेवलेला. चला आता पुढ पुढे जाऊया. बघू शकता कुठलाही सपोर्ट नाही इथे या टप्प्याला. एवढं काही अवघड नाही. तो एक टप्पा फक्त तिथे सपोर्ट नाही आहे त्याच्यामुळे, पण सोपं आहे. विंचूगडा, lohagad. याच्या बांधकामात लोहाचा वापर केल्यामुळे lohagad असं याचं नाव पडलं आहे. lohagad प्राचीन गड आहे. सातवाहन, चौल आणि राष्ट्रकूट या सत्तांनी सुद्धा इथे राज्य केले. मराठ्यांनी तर केलंच केलं, मुघलांनी सुद्धा केलं पाच वर्ष. पुरंदरच्या तहामध्ये तेवीस जे किल्ले महाराष्ट्रातले महाराजांनी जे दिले त्यामध्ये लोहगडाचा समावेश होता. नंतर महाराजांनी पुन्हा तो सोळाशे सत्तर रोजी जिंकून घेतला.
अवघड वाटे, बघू शकता कुठे कुठे सपोर्ट नाही आहे, बट इनफ स्पेस आहे चालण्यासाठी. विंचूगडाच्या टोकाजवळ आपण आता पोहोचणार आहोत. बघू शकता टोक दिसतंय आपल्याला आता. इथून आपण सुरुवात केलेली, इथून पण आता आलेलो आहोत. आज जे दिसतंय विंचूगडाचं टोक आहे, बघू शकता. पोचलो. विंचूगडावरून दिसणारा हा lohagad आणि हा किल्ले विसापूर. विंचूगडाच्या टोकावर आपण पोचलेलो आहोत, बघू शकता. जास्त पुढे जात नाही. भगवा. चला, विंचूगडा बघून झाला, ड्रोन शॉट सुद्धा घेतला. आता आपण निघूयात परतीच्या वाटेला. lohagad बघून झालेला आहे, भन्नाट एक्सपिरियन्स होता. lohagad माझा आवडता गडांपैकी एक गड आहे, सुंदर आहे भरपूर. याची सुंदरता मला जास्त आवडते. मजबूत आहे, भक्कम आहे, गिरिदुर्गामध्ये येतो. तीन तीन हजार चारशे वीस फूट समुद्री स समुद्रसपाटीपासून हा उंच आहे. चला मंडळी, मी या विंचूगाड्यावरून, लोहगडाच्या विंचूगाड्यावरून तुमची रजा घेतो. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Sudarshan Mhatre ब्लॉग्स या आपल्या चॅनलला. तोपर्यंत मंडळी, तुमचं आमचं नातं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.